इचलकरंजी महापालिकेचा सन 2025-26 आर्थिक सालचा 816 कोटी रुपयांचा आणि 22 कोटी 55 लाखांचा शिलकी अर्थसंकल्प सादर करण्यात आला. त्यामध्ये कोणतीही करवाढ करण्यात आलेली नाही, अशी माहिती जिल्हाधिकारी तथा प्रशासक अमोल येडगे व आयुक्त पल्लवी पाटील यांनी दिली. प्रशासक येडगे यांनी यावर्षी 816 कोटींचे अंदाजपत्रक सादर केले असून अर्थसंकल्पात ई गव्हर्नन्स विभागासाठी 2 कोटींची तरतूद केली असून या आर्थिक वर्षात ई ऑफिस प्रणाली 1 मे 2025 पासून कार्यान्वित करण्यात येणार आहे. यामुळे कामकाजात गतिमानता आणि पारदर्शकता येईल. महापालिकेच्या 33 शाळांसाठी 16 कोटी 51 लाख रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. त्यामध्ये दर्जेदार शिक्षण आणि विद्यार्थ्यांसाठी डिजिटल क्लासरूम, कला शिक्षण, क्रीडा यासह इमारत दुरुस्ती, भौतिक सुविधा यांना प्राधान्य दिले जाणार आहे. सर्वाधिक 293 कोटी रुपये पाणी पुरवठा विभागास दिले असून बांधकाम विभागासाठी 147 कोटी 52 लाख तर आरोग्य विभागासाठी 47 कोटी आणि आस्थापन खर्च 94 कोटींची तरतूद केली आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या संभाव्य निवडणुका लक्षात घेऊन निवडणुकीसाठी 4 कोटी 10 लाख रुपयांची तरतूद केली आहे. समृद्ध शाळा अभियानांतर्गत 7 कोटींची तरतूद केली आहे. PM बस योजनेसाठी 12 कोटींची तरतूद केली असून लवकरच या ई बस सुरू होतील. महापालिकेत सरळ सेवा भरतीसाठी 1 कोटी आणि त्यांच्या वाढीव वेतनासाठी 6 कोटी 82 लाखांची अतिरिक्त तरतूद केली आहे. महापालिकेच्या शाळांसह अन्य इमारतीवर सोलर पॅनल बसवून आर्थिक बचत करण्यात येणार आहे. गतवर्षीप्रमाणेच नियमित कर भरणाऱ्या यावर्षीही सवलत दिली जाणार आहे. महापालिकेचे महसूल उत्पन्न वाढविण्यासाठी प्रशासनाला सूचना केल्या असून शासनाकडून 1077 कोटींची GST परतावा आणि 327 कोटींचे प्रलंबित सहाय्यक अनुदान मिळविण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत, असे सांगून मालमत्ताधारकांनी वेळेत कर भरून या सवलतीचा लाभ घेण्याचे आवाहनही त्यांनी केले. यावेळी सह आयुक्त विजय राजापुरे, मुख्य लेखा अधिकारी विकास खोळपे उपस्थित होते.